Hello friends, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदर Waki बनवली आहे. पहा, अतिशय सुंदर दिसते. तुम्हाला माहीत आहे की आपण डोहाळजेवणासाठी एक सेट बनवत आहे, तर अर्थात डिझाईन डोहाळजेवणासाठी असं काही लिहिलेलं नसतं त्यावर. हेच तुम्ही पिवळ्या रंगात केलं तर हळदी फंक्शनसाठी होऊ शकतं, हेच तुम्ही पांढऱ्या रंगात केलं तर Sankranti साठी सुद्धा होऊ शकतं. तर जसं तुम्हाला आवडेल त्या रंगात करा तुम्ही. तर मी हे सगळं डोहाळजेवणाचा सेट केला आहे, कारण एक आपण Haldi function jewellery set already केलेला आहे. तर मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे डिझाईन. फक्त वीस ग्रॅम लोकर लागली आहे आणि हे अठरा मणी आहेत. मणी थोडी मोठे आहेत आपले, तर बाकी आपलं करायला काहीच वेळ नाही लागत. अतिशय सोपं डिझाईन आहे. आणि थोडं या टाईपचं आपण एक केलेलंही आहे, मेहरब केली होती आपण एक या टाईपची, त्या टाईपचंच आहे जरा डिझाईन. अर्थात बदल आहे, म्हणजे अगदी तसंच्या तसं नाही, कारण मेहरब ही गोल असते, हे आपल्याला सरळ करायचं होतं, तर त्यामुळे वेगळं आहे तसं, पण थोडा प्रकार तोच आहे. तर मला वाटतं खूप आवडीने कराल तुम्ही हे. पटकन पॅटर्न पहा, करायला सुरुवात करा, पण त्याआधी लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना, आणि चॅनल अजून नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या मैत्रिणींनाही चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. साठी आपण पुन्हा हाच रंग घेतो आहे हिरवा. तीच ड्रॉप पिलची लोकर आहे वर्धमान. हे मोती घेतले आहेत थोडेसे मीडियम मोठे आहेत जरा. Waki करायला सुई घेतली आहे वन पॉईंट सेवन फाईव्ह आणि मोती ओवायला पॉईंट झिरो फाईव्हची सुई घेतली. अशा दोन सुई आपल्याला लागणार आहे. आपण सुरुवात करू छप्पन चेन करून. साधारण आपल्याला दंडाचा आकार जसा असेल तसा, आणि सिंगल क्रोशे आपल्याला पाचच्या आपलं सहाच्या पटीत अधिक एक पाहिजे, म्हणजे आपण छप्पन चेन केल्या की पंचावन्न सिंगल क्रोशे होतील. म्हणजे सहा नऊ चौपन्न आणि एक पंचावन्न बरोबर. तर सहाच्या पटीत अधिक एक पाहिजे. तर तुमचा जर दंड मोठ्या आकाराचा मोठा करायचा असेल तुम्हाला Waki, तर तुम्ही त्या हिशोबाने करा, सहाच्या पटीत अधिक एक, त्याने कोणतंही डिझाईन हे डिझाईन बरोबर बसेल. त्यामुळे तीन आणि तीन सहा सात असे छप्पन चेन करून छप्पन चेन झाल्यात माझ्या करून. आणि याची जर तुम्ही लांबी बघाल तर ती साधारण दहा इंच झालेली आहे, नाही साडेनऊ इंच झाली आहे, थोडीशी दहाला कमी आहे. तर अशी आपली जवळपास दहा इंच घेतलेली आपण छप्पन चेन केल्या आहे. आणि तुम्हाला आणखीन वाढवायचे असेल तर यात एक सहा सहा आणखीन ॲड करून तुम्ही किती वाढवू शकता. पहिली चेन सोडून द्या, दुसऱ्या चेनपासून प्रत्येक चेनमध्ये सिंगल क्रोशे करा. Single crochet one in each chain from second, so number of stitches will be fifty five.
दुसऱ्या चेनपासून प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केला आपण, तर पहिली सोडल्यामुळे पंचावन्न सिंगल क्रोशे येतील आपले, असे पंचावन्न टाके येतील. ही ओळ झाली बरोबर आपले पंचावन्न टाके आलेले, सिंगल क्रोशे पंचावन्न झाले. खरं तर आता पुढचा रो असंच उलटं गेलं तर चालतं, पण ते रॉंग साईडनी येईल मग पफ, आपल्याला पफ राईट साईडनी हवे आहेत, म्हणून मी इथे दोरा कापून घेणार आणि एवढा फक्त हाईड करायचं काम पडेल, पण राईट साईडनी जास्त छान दिसतात. आणि नवीन दोरा आपण पहिल्या टाक्यामध्ये जोडून घेऊ. Join new yarn at first stitch in order to get the work on right side. Right साईडसाठी आपण हे परत दोरा तोडून नव्याने जोडतो आहे. आपण पहिला डबल क्रोशे म्हणजे तीन चेनचा करू, मध्ये एक चेन करायची आहे म्हणून चार चेन केल्या मी. हा पहिला टाका सोडून द्या एक, आणि पहिला नाही दुसरा, आणि पुढच्या टाक्यात तीन डबल क्रोशेचा पफ करू. म्हणजे दोऱ्याचा वेढा घेऊन टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, लांब टाके काढले असे तीनदा, आणि हे तिसऱ्यांदा, म्हणजे सहा टाके आहेत हे एकूण, आणि हा आधीचा एक, असे सात आहेत. तर दोऱ्याचा वेढा करून सहा टाक्यातून काढलं, पुन्हा दोऱ्याचा वेढा करून दोन टाक्यातून काढलं उरलेले. आता दोन चेन करा आणि दोन टाके सोडा खालचे, one two, skip two stitches, again puff in the next. Puff कसा, थ्री डी सी पफ, म्हणजे तीनदा डबल क्रोशेसारखे दोरे काढायचे लांब, दोन, दोऱ्याचा वेढा घेऊन आत, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर लांब टाका. सहा टाक्यात हे आधीचा एक, दोऱ्याचा वेढा घेऊन या सहा टाक्यातून काढलं, पुन्हा दोऱ्याचा वेढा घेऊन दोन टाक्यातून काढलं, तर असे आपले छान पफ येतील. दोन चेन करा परत, chain two, skip two stitches, one two, and in the third one again puff, three D C puff, one two three. तीनदा डबल क्रोशेसारखे लांब टाके केले, दोऱ्याचा वेढा घेऊन सहा टाक्यातून, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन टाक्यात. Again chain two, skip two stitches, one two, and in the next again puff. तर असा पूर्ण रो करून घ्या, एक पफ, दोन चेन, दोन टाके सोडून पुन्हा पफ. बघा अठरा पफ आले आहेत आपले छान. आणि शेवटी आता एक चेन केली मी आणि शेवटच्या टाक्यामध्ये डबल क्रोशे करून घ्या एक double crochet one in the last stitch. हा आपला झाला. आधी एक डबल क्रोशे एक चेन असंच केलं होतं म्हणून चार चेन केल्या होत्या सुरुवातीला, आणि शेवटीसुद्धा आपण एक चेन एक डबल क्रोशे केला. आता एक चेन करून टर्न करा, या पहिल्या दोन गॅप, पहिल्या गॅपमध्ये आणि शेवटच्या गॅपमध्ये दोन दोन सिंगल क्रोशे करा.
Single crochet two in first and last space, one chain space, आणि बाकी या दोन चेनच्या स्पेसेस आहेत तर इथे तीन तीन डबल क्रोशे करा. सॉरी, डबल क्रोशे नाही, single crochet. Single crochet three in each chain two space, तीन सिंगल क्रोशे झाले. पुढच्या ह्याच्यातही वन टू थ्री, तीन सिंगल क्रोशे प्रत्येक गॅपमध्ये, सुरुवातीला दोन आणि शेवटी दोन. मग आता या गॅप किती आहे अशा इथे सतरा गॅप आहेत, कारण अठरा पफ आहेत आपले, म्हणजे त्यांच्यामधल्या गॅप सतरा आहे. मग सतरा तरी एकावन्न टाके होतील हे, हा बावन्न त्रेपन्न आणि इथे चोपन्न पंचावन्न, बरोबर आपले जेवढे होते पंचावन्न टाके होते आपले सुरुवातीला, तर तसे पंचावन्न टाके टाके आपले रिकवर होतील परत. Single crochet three in each chain two space, single crochet two in first and last chain one space. तर असा हा राऊंड पूर्ण करा. सुरुवातीला आपण दोन सिंगल क्रोशे केले ह्या एक चेनच्या गॅपमध्ये, मग पुढच्या प्रत्येक दोन चेनच्या गॅप आहे प्रत्येकात आपण तीन तीन सिंगल क्रोशे केले. आता ही शेवटची गॅप आहे, पुन्हा यात दोन सिंगल क्रोशे करा, म्हणजे आपले पंचावन्न टाके बरोबर जैसे थे झाले. आणि आपण पफची ओळ राईट साईडने केली होती, त्यामुळे ही सिंगल क्रोशेची ओळ रॉंग साईडने आली. आणि आता जी पुढची महत्त्वाची ओळ आहे ती परत राईट साईडने येईल. तर तीन चेन म्हणजे एक पहिला डबल क्रोशे केला आपण. आता ही आपली महत्त्वाची ओळ आहे की ज्यात आपल्याला मोती पण घालायचा आहे. जसं आपण डबल क्रोशे म्हणून एक चेन तीन चेन केल्या, तशी मध्ये एक चेन करायची आहे म्हणून चार केल्या. एक टाका सोडला, पहा या पहिल्या टाक्यातला हा डबल क्रोशे झालेला, दुसरा सोडला आणि तिसऱ्या टाक्यामध्ये पुन्हा डबल क्रोशे केला. Double crochet one, chain one, double crochet one, मध्ये एक टाका सोडला, स्किप वन स्टिच. आता इथे तुम्हाला एक मोती घालायचा आहे. तर मोती घालण्यासाठी आपण पॉईंट फाईव्ह एम एमची सुई घेतली, मोत्यात घालून घेतली ती सुई. आणि आता हे वर्किंग लूप आपलं, जसं नेहमी आपण मोती घालतो तसंच थोडंसं ट्विस्ट करा आणि आपण हे वर्किंग लूपमध्ये हा मोती घालून घेऊ. परत आपली नेहमीची वन पॉईंट सेवन फाईव्हची सुई घेतली, घट्ट करा जरा हा मोती, एक चेन करून, एक चेन करून घट्ट केला मी. परत एक टाका सोडायचा आणि पुढच्या टाक्यात एक डबल क्रोशे. काय केलं आपण, पहिल्या टाक्यात एक डबल क्रोशे, एक चेन, एक टाका सोडला, परत एक डबल क्रोशे, मोती घातला, मोती फिक्स केला एक चेन करून, एक टाका सोडून परत एक डबल क्रोशे केला. आता चार चेन करा, वन टू थ्री फोर, टाका मोठा करा आणि हा मोत्याच्या आधीचा जो डबल क्रोशे आहे या डबल क्रोशेतून हा वर्किंग लूप आपला पास करा.
म्हणजे आपल्याजवळ हे चार चेनचं एक लूप झालं मोत्याच्या एका बाजूने. आता या लूपमध्ये आपल्याला पदक करायचं आहे, म्हणजे त्यासाठी दोन चेन केल्या. पहा काय काय करतो आपण, सगळं आता या लूपमध्ये करायचं आहे. चार चेनचं लूप जे तयार झालं ना त्यात दोन चेन, दोन double crochet, double crochet one, double crochet two, चार चेनच्या लूपमध्ये करायचं आहे बरं मी बघा. मग दोन ट्रिबल म्हणजे दोन वेढ्यांचे खांब, तर दोन वेढे घेतले, चार चेनच्या गॅपमध्ये घातले, चार टाक्यात दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यातून काढायचा, चाराचे तीन, तीनाचे दोन, दोनाचा एक, पहिला ट्रिबल. दुसऱ्या ट्रिबलसाठी परत दोन वेढे घेतले, चार चेनच्या लूपमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, चार टाके आहेत सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यातून काढा, म्हणजे चाराचे तीन, तीनाचे दोन झाले, दोनाचा एक, दोन चेन, दोन डबल क्रोशे, दोन ट्रिबल, एवढं केलं आपण. आता एक डबल ट्रिबल म्हणजे <clears throat> तीन वेढे घेतले आपण सुईवर, चार टाके आहेत सुईवर. आता नंतर या चार चेनच्या लूपमध्ये घालून एक टाका काढला, म्हणजे पाच झाले आता सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यातून काढायचा, पाचाचे चार, चाराचे तीन, तीनाचे दोन आणि दोनाचा एक, दोन चेन, दोन डबल क्रोशे, दोन ट्रिबल, एक डबल ट्रिबल. आता एक चेनचं लूप पिको, एक चेन केली, पिको कसा करणार आपण नेहमीसारखा स्लिप स्टिचनी, त्यामुळे हे दोन धागे घेतले, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढून तो यातून पास केला, स्लिप स्टिच. परत दोन ट्रिबल, जसं इकडनं गेलो तसं उलटं जायचं. आता या सगळं या चार चेनच्या गॅपमध्येच two treble, treble one, treble two, मग two double crochet, double crochet one, double crochet two, chain two and join by slip stitch. चार चेनच्या लूपमध्ये स्लिप स्टिचनी जोडून घ्या, म्हणजे आपलं हे छान असं पदक तयार होतं. काय काय केलं पुन्हा एकदा पहा. चार चेनचं लूप बनवलं आधी, त्यात दोन चेन, दोन डबल क्रोशे, दोन ट्रिबल, एक डबल ट्रिबल, एक चेनचं पिको, पुन्हा दोन ट्रिबल, दोन डबल क्रोशे आणि दोन चेन करून इथे स्लिप स्टिचने आतमध्ये जोडलं. चार चेनच्या लूपमध्ये केलं हे सगळं. आता एक चेन करा, पुन्हा एक टाका सोडा इथला आणि पुढच्या टाक्यात एक डबल क्रोशे करा, म्हणजे मोकळी छान जागा झाली याला. परत एक चेन, एक टाका सोडून एक डबल क्रोशे, एक चेन, एक टाका सोडून डबल क्रोशे, असं दोनदा केलं आपण इथे. आणि आता परत मोती घालायचा, नेहमीप्रमाणे करायचं पुढचं सगळं. पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला.
मोती आपण या सुईत घातला, दोरा मोत्याच्या आतून आपण पास करून घेतला, घट्ट करा हा टाका, एक चेन करून मोती फिक्स करा, एक टाका सोडून पुढच्या टाक्यात डबल क्रोशे करा, म्हणजे मोती आपण फिक्स केला. मोती फिक्स केल्यावर काय करायचं, त्याच्या मागून चार चेनचं लूप करायचं. One two three four, make chain four loop, म्हणजे हा टाक्यातून सुई काढली, इथे डबल क्रोशे मोत्याच्या आधी जो डबल क्रोशे आहे त्यात सुई घातली आणि हा टाका त्यातून पास केला. आता जसं हे पदक केलं तसंच करायचं. म्हणजे काय काय केलं होतं आपण, दोन chain, chain two, two double crochet in chain four स्पे loop किंवा स्पेस, काय जे म्हणाल तुम्ही ते, दोन चेन, दोन डबल क्रोशे. आता दोन ट्रिबल, ट्रिबल म्हणजे दोन वेढे, म्हणून दोन वेढे घेतले आपण सुईवर. परत चार चेनच्या लूपमध्ये घालून दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, चार टाके आहेत, चाराचे तीन, तीनाचे दोन, दोनाचा एक, पहिला ट्रिबल झाला. दुसरा ट्रिबल, मग डबल ट्रिबल, तीन वेढे घेतले. आता परत चार चेनच्या लूपमध्ये घालून दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, पाच टाके आहेत आता आपल्याजवळ, पाचाचे चार, चाराचे तीन, तीनाचे दोन आणि दोनाचा एक, हा झाला एक डबल ट्रिबल. एक चेनचा पिको, म्हणून एक चेन केली आणि स्लिप स्टिच करून पिको केला त्याचा एक चेनचा. आता परत जसं गेलो होतो तसंच वापस यायचं, म्हणजे दोन ट्रिबल करावं लागतील, दोन डबल क्रोशे आणि दोन चेन, दोन treble, treble one, treble two, two double crochet, double crochet one, double crochet two, chain two and join in four chain loop by slip stitch. Slip स्टिचने जोडायचं. हे दुसरं पदक तयार झालं आपलं, मस्त दिसतंय ना. एक चेन, एक टाका सोडायचा आणि पुढच्या टाक्यात डबल क्रोशे, पुन्हा एक चेन, एक टाका सोडून पुढच्या टाक्यात डबल क्रोशे. दोनदा झालं करून की मग मोती घालायचा. आणि जसे हे दोन लूप केले तसे आपले नऊ लूप येतील तुमचे. तर हे पूर्ण ओळ अशी करून घ्या.
Two loops we have made. Repeat this, you will get nine petals like this. हे जसे पेटल्स म्हणजे पाकळी मिळाली आहे तशा नऊ पाकळ्या मिळतील. नऊ वेळा मोती घालावं लागतील. तर मी ही ओळ पूर्ण करते आणि मग दाखवते. बघा किती सुंदर आपली Waki तयार झालेली आहे. खूप सुंदर दिसते ना, हातावरही एवढी छान दिसणार आहे ही. आता अशीच आणखीन एक Waki करू आणि मग इथे जोडायला असा बेल्ट लावून घेऊ सगळे तिन्ही वा रो लोकरी एकत्र. याच थोड्या मोठ्या ठेवल्या असत्या तरी चाललं असतं खरं, पण आधी लक्षात नाही आलं. तर आता अशा आपण बेल्ट करून घेऊ नंतर. बेल्ट कसा केला तेही मी तुम्हाला दाखवूनच देते एकदा. जसं मी नुसतंच तोंडी सांगितलं तुम्हाला की हा आणि हा असं एकत्र करून पुढे करा, तर तसं कसं केलं सांगते मी. पाच चेन करा, तीन चार पाच, नंतर चार वेढे सुईवर घेऊन म्हणजे ट्रिपल ट्रिपल, आणि या पहिल्या टाक्यात ट्रिपल ट्रिपल करा म्हणजे चार वेढ्याचा खांब, तीन चार, सहा टाके असतात सुईवर, दोन दोन टाक्यातून काढायचा, दोन तीन चार पाच, पाच वेळा काढावं लागतं आपल्याला असं. आणि असं दोन्ही एकत्र झाले म्हणजे व्ही सारखा आकार की मग पुढे साधी चेन करा, जेवढी खांब पाहिजे, साधारण जास्त लागणारच नाही आता इथे. आणि वाटलं तर शेवटी पफ करा, नाही तर तुम्हाला गोंडे लावायचे असतील तर गोंडे लावा. तीन आणि तीन सहा, दोन नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, बस एवढे बस झाले मला वाटतं. आता याला तुम्ही एक तर गोंडा लावा, नाही तर साधा पफ करून ठेवा. तर पफ करण्यासाठी लांब टाका काढला मी, दोऱ्याचा वेढा घेऊन सुईत घाला, परत दुसऱ्या टाक्यामध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन ला बाहेर काढलं, परत तीन चार वेळा करा असं, दोन तीन आणि चार, चार वेळा केल्यावर दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढा, एक चेन करून घट्ट करा, पुन्हा एक चेन करा, दोरा कापून घ्या आणि हा दोरा हाईड करा नंतर. असाच मी दुसरीकडचे करून घेते. पुन्हा पहा दुसरीकडे मी असा पहिल्या टाक्यात चे पाच चेन केल्या आणि चार वेढ्यांचा खांब आता कुठे करायचा, हा जिथे पदक सुरू झालं त्या टाक्यात, तर इथे चार वेढ्याचा खांब करते आम्ही. हं. तर असा बरोबर ट्रायंगल तयार झाला. आता हे चेन करते आणि पफ करते, शेवटी दोन्ही दोरे हाईड करून घेते. खूप सुंदर अशा आपल्या दोन्ही Waki तयार झाल्या आहेत आणि केवढ्या सुंदर दिसतात त्या पहा.
त्या डोहाळजेवणाच्या सेटमध्ये नक्कीच उठून दिसेल हे खूप हिरवा सगळा सेट. तर मला वाटतं खूप आवडलं असेल तुम्हाला करायला. आणि हे डिझाईन तुम्ही पिवळ्या रंगात केलं तर Haldi function ज्वेलरी सेटसाठी होऊ शकतं. Sankranti साठी करायचं असेल तर काळ्या पांढऱ्या कॉम्बिनेशनमध्ये करू शकता. तर असं कोणत्याही डिझाईन दिलं आहे फक्त एक, तुम्ही कोणत्याही योग्य रंगाचा वापर करून लोकरीचा योग्य प्रसंगाला तो ज्वेलरी सेट वापरू शकता. मला वाटतं खूपच आवडलं असेल तुम्हाला. आवडलं असेल तर थंब दाबून लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.